हाय टू फॅमिली, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना सर्वजण? तर आज मी बनवणार आहे मुगाचा चिला, म्हणजे अख्खं मूग असतं त्याचा चिला बनवणार आहे. कारण म्हणजे डाळीचा पण बनवतात काय काय जण, पण मी बनवणार आहे अख्ख्या मुगाचा. तर चला रेसिपी बघूया. तर इथं मी घेतले अख्खं मूग घेतले, 3 वाटी अख्खं मूग घेऊन सकाळी भिजत टाकलं होतं, तर आतापर्यंत फुल एकदम मस्त भिजलेलं आहे. तर हे तर 2-3 पाण्याने मी धुवून घेतलेलं आहे मूग. आणि त्यानंतर त्यामध्ये साहित्य टाकायचं आहे. हिरवी मिरची घेतले, 10-15 हिरवी मिरची घेतलेत, एक तुकडा हे घेतले, अद्रक घेतले, मीठ, हळद आणि 3-4 पाकळ्या लसूण घेतले. आणि नंतर थोडीशी कोथिंबीर कटिंग करून घेतलेली. तर चला आपण हे सगळं साहित्य वाटून घेऊया. ओके, मी हे सगळं साहित्य वाटेपर्यंत जे कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हा ब्लॉग पूर्ण बघा. ओके, तर चला बघूया, वाटून घेऊया. अगोदर मूग टाकायचं, थोडंसं थोडंसं मूग टाकले तर त्यामध्ये अद्रक, हिरवी मिरची आणि लसूण हे वाटून घेऊया. चला आपण आता हे अख्खं मूग सगळं वाटून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. ह्याला मस्त एकत्र करायचं असं फेटून आणि त्यानंतर मीठ आणि हळद हे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण चिरलेली कोथिंबीर होती तर थोडीशी टाकून घ्यायचं आहे. संध्याकाळी स्वयंपाकाचा लय कंटाळा येतो हो, त्याच्यामुळं असं काहीतरी बनवायचं तेवढंच. दुपारी तर आपण भाजी चपाती खातोच, त्यानंतर परत संध्याकाळी भाजी चपाती नको वाटतं खायला. तर चला आता आपण चिला बनवून घेऊया. एकदम मस्त फेटून घ्यायचं आहे असं फेटलेलं आहे. हात धुवून घेतले.
चला तवा ठेवला आपण, तापलाय तवा चांगला. डोशावाला तवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे चपातीचा तवा असला तरी पण चालते, तसं काही नाही आहे. तर चला आपण चिला टाकून घेऊया. खीरू ह्या साईडला ठेवते, कारण ह्या साईडला पटकन येतं टाकता असा. चला आता चिला पण हे झालेलं आहे, पलटून घेऊया आपण. पलटताना थोडंसं तुटतं, काय नाही, थोडंसं जॉईन करायचं. मस्त असा चिला शेकून घ्यायचा. तर तुम्हाला माझ्या चिल्याची म्हणजे हे जे मुगाचा चिला रेसिपी. चला चिला असा मस्त खरबूज भाजलेला आहे, घेऊया ताटामध्ये काढून. हो. तर तुम्हाला हा चिला आणि तीळची चटणी कशी वाटली तीही सांगा तुम्ही, कारण हे शेंगदाणा आणि तीळची चटणीची रेसिपी मी टाकलेली आहे, बघितलं असेल तुम्ही. त्याच्यासोबत पण चिल्यासोबत पण तुम्ही खाऊ शकताय. आणि असा हा चिला झाला आहे मस्त एकदम खरबूज. तर चला हा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही मुगाच्या चिलामध्ये काय काय साहित्य टाकताय तेही कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग माझा पूर्ण बघा, ओके. आणि ज्याने कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हा ब्लॉग पूर्ण शेअर करा. Okay, bye, love you.